लक्झरी बंगलोर कॉलेज पासून अगदी हाकेच्या अंतरावरती वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तम वस्तू नियोजित लक्झरी साईज बंगलोर कॉलनीच्या अंतर्गत डांबरी रस्ते सांडपाणीच्या निचऱ्यासाठी गटारीचे सुयोग्य नियोजन प्लॉटच्या अगदी समोरच पीव्हीसी पाईपलाईन कॉलनीसाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक डीपी व स्ट्रीट लाईट चारही बाजूंनी वेल डेव्हलप कॉलनी या संपूर्ण सुखसुविधा युक्त लक्झरी बंगोससाठी आजच संपर्क साधा आमचा संपर्क क्रमांक आहे नाईन टू टू सिक्स एट नाईन झिरो नाईन सेवन नाईन सबस्क्राईब And press the bell icon. Never miss an update.